जंगल, जमीन आणि पाणी याचे रक्षण करणारा आदिवासी संघटित व्हावा, त्याला उभे करावे या हेतूने जागतिक आदिवासी दिवस जगभरात साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाने सुद्धा हेच हेतू साध्य करण्यासाठी आदिवासी विकासाच्या विविध योजना आणून शिक्षण, रोजगार आणि अर्थसहाय्य देत आदिवासींना उभे करण्याचे कार्य चालवले आहे. दर्जेदार शिक्षण मिळावे, प्रत्येकाला रोजगार मिळावा आणि गरिबांना अर्थसहाय्य मिळावे यासाठी आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून आम्ही कायमच दक्षता घेतली आहे, असं सांगतानाच महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दुफळी, भूलथापा यांना बळी पडू नका, त्यामुळे समाजात फूट पडते आणि दुभंगलेल्या समाजाला कधीही न्याय मिळत नाही, म्हणून कायम संघटित रहा. आपल्या जीवनाचा विकास कशात आहे आणि नुकसान कशामुळे होणार आहे हे बघा, असे आवाहन मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले. जागतिक आदिवासी दिवस 9 ऑगस्ट या प्रमुख सोहळ्यात आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी हे आवाहन केले. पोलीस कवायत मैदानावर पार पडलेल्या या भव्य कार्यक्रमात पारंपरिक आदिवासी कला आणि संस्कृतीचे भव्य प्रदर्शन घडवणाऱ्या नृत्य प्रकाराचे महाराष्ट्रातील आमंत्रित गटाद्वारे सादरीकरण करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित, भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय प्रवक्ता तथा माजी खासदार डॉक्टर हिना गावित, आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कांतीलाल टाटिया, आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त श्रीमती नयना गुंडे, शबरी आदिवासी व वित्त व विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक लीना बनसोड, अपर आयुक्त संदीप गोलाईत, Nandurbar प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार, तळोदा प्रकल्प अधिकारी नितिशा माथुर व्यासपीठावर उपस्थित होते. आदिवासी जननायक बिरसा मुंडा आणि आदिवासी समाजातील क्रांतिकारक यांना श्रद्धासुमने व मानवंदना दिल्यानंतर दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमात प्रथम जागतिक आदिवासी दिनाची सुरुवात डिजिटल उद्घाटनाने करण्यात आली. महाराष्ट्रातील आदिवासींना समर्पित गौरवगीत प्रकाशन आणि बोलीभाषा पाठ्यपुस्तकाचे अनावरण या सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर परदेश शिष्यवृत्ती पोर्टलचे उद्घाटन व अनावरण देखील याप्रसंगी करण्यात आले. याप्रसंगी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले की, शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे ओळखून आदिवासींच्या प्रगतीसाठी आदिवासी विकास मंत्री या नात्याने मी कायम प्रभावी योजना देऊन आदिवासी विकासाला चालना दिली. आदिवासी शिकून मोठा व्हावा यासाठी आदिवासी मुलांच्या शिक्षणाला जे लागेल ते देतोय. सरकार मोफत सोयीसुविधा उपलब्ध करून देत आहे. आश्रमशाळा, वसतिगृह काढले, स्वयंरोजगार दिले. डिजिटायझेशनच्या माध्यमातून जगात काय चाललं हे आता आदिवासी मुलांनाही कळणार आहे. शिक्षकांनाही शिस्त लागणार आहे. यासारख्या सुधारणा आम्ही सातत्याने करत असून आता तुम्हाला वैयक्तिक जिल्हा कार्यालयापासून मंत्रालयापर्यंत धावपळ करायला लागू नये म्हणून पोर्टलची व्यवस्था केली आहे. आपण त्या पोर्टलचे उद्घाटन केले आहे.
स्थलांतर थांबावे म्हणून रोजगार दिले, महिला बचत गट, वाहन, गृहउद्योग कर्ज दिले. मोठ्या प्रमाणात सिंचन व्हावे, शेतीला पाणी मिळून तुमचे उत्पन्न वाढावे यासाठी सिंचन योजना चांगल्या राबवल्या आहेत. आता एकही गाव आणि एकही पाडा रस्त्याविना राहू नये म्हणून भगवान बिरसा रस्ते जोड योजना हाती घेतली आहे, अशी माहिती या प्रसंगी नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी दिली.
आणि म्हणून आज आम्ही हा 9 ऑगस्ट दिन विश्व आदिवासी दिवस म्हणून साजरा करतो. आपण हा साजरा करत असताना सर्व आदिवासी बांधवांनी काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे. आपण सर्वांनी एकत्रित झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे. जोपर्यंत आपण संघटित राहत नाही तोपर्यंत आपल्याला न्याय मिळू शकत नाही, ही गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवली पाहिजे. आज समाजामध्ये फूट पडते आणि हे फुटीमुळे, या दुखीमुळे जो काही न्याय मिळायला पाहिजे तो न्याय मिळत नाही आणि म्हणून सर्वांनी संघटित असलं पाहिजे. आजचा दिवस खरं तर संघटितपणानं आदिवासींच्या विकासाच्या दृष्टीने आदिवासी बांधवांना उभं करण्यासाठी, आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी म्हणून ह्या दिवसाचा उपयोग केला गेला पाहिजे आणि म्हणून हा दिवस त्या पद्धतीने साजरा केला पाहिजे. एक दिवस आम्ही आदिवासींनी हा महोत्सव साजरा करायचा आणि आपली सर्व आदिवासी बांधवांची कर्तव्य विसरून जायचं, हा असला दिवस नाही आहे. तर आम्हाला त्या नॉन प्लॅन आहे किंवा प्लॅन आहे त्याची गरज भासते, म्हणून भगवान बिरसा मुंडा नावाच्या जोड रस्ता नावाच्या नावानं आपण योजना केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून सर्व गाव पाडे वस्त्या आपण आता जोडणार आहोत. येत्या 2 वर्षामध्ये एकही पाडा एकही वस्ती असं राहणार नाही की ज्याच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी एकही गाव पाडा रस्ता जोडलेला नसेल. आणि अशा पद्धतीने ही व्यवस्था आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी करतो. त्याचबरोबर प्रत्येक पाड्यामध्ये विजेची सोय झाली पाहिजे. आज मोठ्या प्रमाणामध्ये धडगाव आणि अक्कलकुवा तालुक्यामध्ये विजेची सोय झालेली नाही आणि अशा पद्धतीनं अजून पाडे वंचित आहे आणि म्हणून त्याच्यासाठी निधी दिला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा प्रस्ताव पाडा आणि वस्ती हे जोडले गेले पाहिजे, हे विजेने जोडले गेले पाहिजे, त्याचबरोबर इंटरनेटने जोडले गेले पाहिजे आणि म्हणून त्याच्यासाठी जो निधी लागतो तो निधी आम्ही उपलब्ध करून देण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये केलं. अशा या ठिकाणी आपल्याला हे जोडले गेले की तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध होतील, तुम्हाला मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी त्याचा निश्चितपणानं फायदा होईल. आणि म्हणून आपण आपल्या विकासाच्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. लोक आपल्या अज्ञानाचा फायदा घेतात, तुमच्यामध्ये.
तुम्ही माजवतात, तुम्हाला खोटे बोलतात, तुमच्यामध्ये भूल थापा देऊन तुम्हाला दुसऱ्या दिशेने नेण्याचं काम या ठिकाणी होत आहे. ते होऊ नये म्हणून आपण शिक्षण घेत असताना प्रत्येक गोष्टीचा विचार केला पाहिजे. ही गोष्ट माझ्या हिताची आहे किंवा नाही, हे मी करतो आहे आपल्या फायद्याचं आहे की नाही हे बघण्याची गरज आहे. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण कुठलीही गोष्ट करत असताना विचारपूर्वक करण्याची गरज आहे. याच्यात माझं नुकसान आहे की नाही ते आपण बघितले पाहिजे. होणार तुम्हाला जगामध्ये काय चाललंय ते तुम्हाला बघायला मिळेल, ते तुम्हाला शिकायला मिळेल. तुम्हाला जेव्हा जेव्हा अडचणी येतील त्यावेळेला तुम्ही नेटवर जाऊन बघू शकाल. या सर्व व्यवस्था आम्ही आश्रमशाळामध्ये करतो आहे. आपल्याला मला सांगायला आनंद होतोय, मधल्या काळामध्ये शिक्षणाची व्यवस्था फार वाईट झाली आहे, काय कोणी लक्ष दिलं नाही आणि म्हणून आम्ही ठरवलं सर्व अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही नियोजनबद्ध असा कार्यक्रम केला आहे. आता तुम्हाला आणि शिक्षकांना सुद्धा निश्चितपणानं शिस्त लागली पाहिजे, प्रत्येकाला स्वतःची कर्तव्य समजली पाहिजे. आणि म्हणून येत्या 2 महिन्यामध्ये आम्ही बायोमेट्रिक सर्व Nandurbar आणि गडचिरोलीच्या आश्रमशाळामध्ये वसतिगृहामध्ये लावणार आहोत. त्याच्यामुळे निश्चितपणानं सर्वांमध्ये शिस्तपणा येईल.
या सोहळ्यात आदिवासी समाजातील वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी बजावणाऱ्या कलाकारांच्या कलापथकांचा आणि विद्यार्थी विद्यार्थिनींचा पुरस्कार देऊन आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, भाजपच्या राष्ट्रीय प्रवक्ता डॉक्टर हिना गावित यांच्या हस्ते तसेच प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. पारंपरिक आदिवासी कला आणि संस्कृतीचे भव्य प्रदर्शन घडवणाऱ्या नृत्य प्रकाराचे महाराष्ट्रातील आमंत्रित गटाद्वारे सादरीकरण करण्यात आले. न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत 33 लाभार्थ्यांना भजनी साहित्य किट वाटप, न्यूक्लियस बजेट योजनेअंतर्गत 17 लाभार्थ्यांना क्रिकेट साहित्याचे वाटप याप्रसंगी करण्यात आले.